नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्याचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे आपण मस्त अशी चिकन थाळी बनवणार आहे. जसं आपण हॉटेलमध्ये जातो आणि चिकन थाळी आपण खातो, दीडशेची चिकन थाळी, अडीचशेची चिकन थाळी, अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या आपल्याला हॉटेलमध्ये ही चिकन थाळ्या बनव बघायला भेटतात आणि आपण ते खूप आवडीने खातो. तशाच प्रकारे आज आपण घरगुती मस्त अशी चिकन थाळी बनवणार आहे. चला तर मग आता आपण बघूया चिकन थाळी बनवण्यासाठी आपण काय काय घेणार आहे ते बघूया. हे बघा, बघू शकता इकडं काय काय घेतलेलं आहे मी. सर्वात आधी तर इकडे मी घेतलेला आहे अर्धा किलो चिकन आणलेलं आहे आणि स्वच्छ चांगले असे जेवढे पाहिजे तेवढे छोटे छोटे तुकडे करून स्वच्छ चिकन मी धुवून घेतलेलं आहे. आणि आपल्या मसाल्यासाठी घेतले. आता मी जे आपण पिवळं बनवणार आहे, आपण आता पहिल्यांदा आपण आपलं चिकन छान असं परताय टाकणार आहे. त्यासाठी थोडंसं आपल्याला पिवळा रसा वगैरे बनवायचा असतो, त्यासाठी हे बनवलेलं आहे. बघू शकता इकडं अद्रक, लसूण, कोथिंबीर अशी छान मीठ टाकून मी ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. आणि ही बारीक कांदा कापून घेतलेला आहे मी आपल्या आता फोडणी देण्यासाठी. आणि हे घेतलेलं आहे मी मसाल्यासाठी घेतलेला आहे. जे आपण मसाला बनवणार आहे आपल्या मस्त असा सुक्क पातळ, दोन्हीसाठी मसाला आपल्याला जास्त लागणार आहे. त्यासाठी बघा इकडे एक दोन तीन कांदे मी कापून घेतलेले आहेत, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, एक लसणाची कांडी सोलून घेतलेली आहे आणि अद्रकचा दोन तीन तुकडे घेतलेले आहेत मी आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इकडे घेतलेला आहे ही वल्ल खोबरं घेतलेलं आहे मी आज मस्त अशी वल्ल खोबरं टाकून मी आज मस्त असं चिकनच्या आपल्या रसा आणि सुक्क बनवणार आहे. तर इकडे घेतलेलं आहे मी खोबरं खिसून घेतलेलं आहे थोडंसं खाऊन आणि एक चमचा इकडे तीळ घेतलेला आहे. चला तर मग आता जराही न वेळ घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. हे बघा इकडे बघू शकता एक दोन वगैरे तेल टाकून ठेवलेलं आहे मी. आता आपल्याला चिकन आपलं परताय टाकायचं आहे. एक बारका कांदा कापलाय आपण, बारीक कापून घेतलेला आहे परतायसाठी. बघू शकता कांदा छान असा लाल आपण खरपूस भाजून घेतलेला आहे. तर आता टाकणार आहे आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर वाटलेला आहे.
असं जर चिकन तुम्ही आधीच छान असं अद्रक लसूण टाकून जर परतून घेतलं ना तर चिकनला आपल्या छान मीठ पण लागतं आणि चव लागतं. आपली भाजी वगैरे आपण बनवतो ना ते छान लागते. आता काय काय कसं असतं, काय काय असं डायरेक्ट चिकनला म्हणजे नाही का फोडणी देतात, पण त्या आपल्या चिकन मध्ये मीठ अजिबात उतरत नाहीये. तर असं थोडं तर थोड्या वेळ आपण परतून असं वेगळं जर चिकन शिजवून जर भाजी बनवली तर खायला रस्सा पण छान लागतो आणि सुक्कं पण बनवलेलं एकदम मस्त लागतं. आता हे चांगलं आपण कोथिंबीर कांदा परतून घेतलेला आहे. तर थोडासा मी टोमॅटो टाकणार आहे यात सुद्धा. टोमॅटो आणि कांदा हे सगळं चांगलं परतून घेणार आहे. हे बघा बघू शकता कांदा टोमॅटो सगळं छान मस्त असं कोथिंबीर वगैरे चांगलं परतलेलं आहे. मीठ घातलेलं होतं त्याच्यामुळं टोमॅटो सुद्धा छान असा आपला विरघळलेला आहे. तर आता यात टाकायचा आहे आपल्याला अर्धा चमचा हळद. हळद आणि ही मस्त असं परतून घ्यायचंय आणि आताच आपल्याला चिकन टाकून घ्यायचंय. दीड चमचा मी मीठ टाकलेला आहे. आता मीठ पहिल्यांदा व्यवस्थित टाकलं ना आपलं चिकन छान मस्त असं मिठाचं होतं खरपूस, आणि नंतर तुम्ही भाजीला चेक करून टाकला तरी चालते. आता आपण चांगलं ह्यातलं आपल्या ह्या चिकनचं बघा आता मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर लसूण हे छान असं पिवळं आपण बनवाय टाकलेलं आहे पिवळं. तर त्याचं आता पाणी सुटेल आणि पाणी पूर्ण आपण ह्याचं आटवून घेऊन मग नंतर आपण ह्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकणार आहे. चला तर मग आता व्यवस्थित आपण ही चिकन पहिल्यांदा परतून घेणार आहे. हे बघा बघू शकता आपल्या हळदी मिठाचं पाणी छान असं चिकनला सुटलेलं आहे. तर आता हे पाणी सगळं आपण चिकनला जे सुटलेलं आहे ते चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं चिकन आपलं फडफडीत झालं की मग आपण याला दुसरं पाणी गरम करून टाकणार आहे. चला मग आता इकडे चिकन होतंय तोपर्यंत आपण करून घेणार आहे आपली मसाल्याची तयारी. हे बघा इकडे चिकन आपलं परततंय तोपर्यंत आपण इकडे दुसऱ्या गॅसवर गरम पाणी करून घेणार आहे. हे बघा इकडे आता आपल्या चिकनचं पाणी सगळं छान असं सुकलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. पाणी टाकून घ्यायचंय आपल्याला आणि आपल्याला हे चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे.
चिकनला काय जास्त वेळ लागत नाहीये, एक वीस मिनिटात आपलं चिकन छान असं शिजलं जाईल. आणि जास्त पण आपल्याला शिजवायचं नाहीये, कारण थोडेसे असे मस्त पीस राहिले पाहिजे. जास्त जर शिजलं तर मग एकदम गाळ होतं चिकन, खायला काय मजा येत नाहीये. तर चला तर मग आता आपण एक दहा वीस मिनिट आपण हे चिकन चांगलं शिज तर चिकनचं आपण तिकडे ठेवलेलं आहे शिजायला, तोपर्यंत आपण ही तयारी करून घेणार आहे. चिकन तिकडे चिकन पण शिजल आणि आपले मसाले पण मस्त असे भाजून व्यवस्थित आपण वाटून घेणार आहे. तर सर्वात आधी इकडे पॅन ठेवलेला आहे, तर आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचंय. आणि मी भाजीला वल्ल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. वल्ल्या खोबऱ्याची भाजी बनवली ना एकदम छान लागते, मस्त चव वेगळी लागते मस्त अशी. तर खोबरं आपल्याला फक्त छान असं खरपूस भाजून घ्यायचंय चांगलं. बघा बघू शकता खोबरं छान असं भाजलेलं आहे खरपूस. आता त्यातच आपण हे तीळ सुद्धा त्यातच भाजून घेणार आहे. तीळ पण छान भाजून घ्यायचंय. हे सगळे सुके मसाले पहिला आपल्याला भाजायचे आहेत, नंतर मग आपल्याला हे कांदा टोमॅटो हे सगळं मस्त असं खरपूस भाजून घ्यायचंय. जास्त करपवायचं पण नाहीये, पण असं छान असं खोबरं लाल जर असं जर खोबरं तुम्ही आधी जर भाजून घेतलं तर तुम्हाला मसाला आपल्याला जास्त भाजायची गरज सुद्धा पडणार नाहीये. बघा खोबरं छान भाजलेलं आहे. आता एका भांड्यात आपण काढून घेऊया. कांदा सुद्धा तसाच खरपूस आपल्याला भाजून घ्यायचंय. कांद्याला थोडंसं आपल्याला तेल टाकून भाजायचंय, कारण कांदा छान असा पटापटा भाजला जाईल. एक अर्ध वगैरे तेल टाकणार आहे मी आणि कांदा परतून घेणार आहे. कांदा चांगला लाल भाजायचा, कारण आपला कांदा जर असा छान लाल भाजला ना तर आपली भाजी गोडसर लागत नाहीये. जर कांदा जर कच्चा असेल तर आपली भाजीला थोडीशी गोड चव येते. त्यासाठी कांदा छान असा लाल पूर्णपणे खरपूस आपल्याला, हे बघा कांदा चांगला आपण भाजून घेतोय. तर कांदा लवकर आपल्याला गॅस कमी जळण्यासाठी आणि कांदा कुरकुरीत जर तुम्हाला चांगला लाल भाजायचा असेल तर आपण काय करायचंय, आपल्याला एक अर्धा चमचा मीठ आपण ह्या कांद्यावर टाकायचंय. अर्धा चमचा जर मीठ कांद्यावर टाकला ना तुम्ही तर कांदा आपला बघू शकता तुम्ही, कांदा मी घेतला होता आणि थोडंसं मीठ टाकायच्या आधी कांदा किती पांढरा होता, पण मीठ टाकल्याच्या नंतर किती फास्ट कांदा आपला एकदम असा लाल दिसायला लागलेला आहे. तर आपल्याला जसा पाहिजे तसा कांदा तळलेला आहे. तर हे मी एक लसूण टाकणार आहे आणि अद्रक आणि कोथिंबीर आणि टोमॅटो टाकून ही पण आपण सगळं मस्त असं थोडंसं परतून घेणार आहे. आता ही मसाला आपला वाटण्यासाठी तयारच झालेला आहे. छान असा मसाला गार झाला की आपण हे सगळं वाटण वाटून घेणार आहे. हे बघा इकडे खोबरं वाटून भाजून घेतलेलं आहे खरपूस, खोबरं गार झालेलं आहे आता. तर त्यातच आपल्याला हे सगळे मसाले भाजलेले काढून घ्यायचे आणि थोडा वेळ गार करून घ्यायचे आपल्याला ह्याला.
आता ही मसाला आपला छान असा गार झाला की आपण मिक्सर मधून छान मस्त एकदम बारीक वाटण बनवून घे. बघा आता मिक्सर मध्ये टाकून छान असं मस्त बारीक वाटून घ्यायचंय आपल्याला. बघा मसाला वगैरे वाटून झालेला आहे. आता आपण आता घेणार आहे सुक्क बनवायला, त्यासाठी एक कढई ठेवलेली आहे आता आपण. तर आपल्याला तीन चार वगराळे तेल टाकायचंय, कारण आपण सगळा मसाला एकत्रच भाजून घेणार आहे. आपल्या रशासाठी सुद्धा आणि आपल्या सुक्यासाठी सुद्धा वेगळं वेगळं मसाला भाजायचा नाही आपल्याला. सगळा मसाला छान ह्या कढईमध्ये आपण खरपूस भाजून घेणार आहे आणि आपण नंतर मग आपल्याला लागेल एवढा मसाला आपण बाजूला काढून घेणार आहे. चला तर मग आता छान असं कडकडीत आपण तेल गरम करून घेणार आहे. बघा इकडे मसाला सुद्धा छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. बघा मस्त मसाला झालेला आहे आपला. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, तर आपण सगळा मसाला भाजून घेणार आहे. इथं सगळा मसाला आपण चांगला भाजून घ्यायचा, कारण आपल्याला रशासाठी सुक्यासाठी दोन्हीसाठी मसाला लागणार आहे, म्हणून मी थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे. आणि असंही आपल्या थोड्याशा आपल्या पालेभाज्यापेक्षा ह्या आपले चिकन मटन अशा भाज्याला थोडंसं तेल आपण जास्तच टाकतो. तर बघा सगळा मसाला हे एवढा मसाला बनवलेला आहे आपल्या दोन भाज्यासाठी. हे चांगला आपल्याला परतून घ्यायचंय आता. बघू शकता मसाला चांगला खरपूस आपल्याला जसा पाहिजे तसा भाजलेला आहे. तर ह्यातला आपण थोडासा मसाला आपल्या रस्सा बनवण्यासाठी काढून घेणार आहे आणि थोडा रस्सा आपण मसाला आपण आपल्या सुक्यासाठी ठेवणार आहे. बघा आता थोडासा मसाला आपण आपलं सुक्क बनवण्यासाठी एकाच कढईमध्ये मी सगळा मसाला घेतलेला आहे भाजून. तर मी परत आणखीन थोडंसं एक वगराळ तेल टाकणार आहे थोडंसं. आपले मसाले सगळे टाकायचे आहे त्यासाठी. मसाला तर सगळा छान असा भाजलेलाच आहे. आता मस्त असं कलर छान येण्यासाठी आपण वापरणार आहे दोन चमचे काश्मीरी मिरची वापरणार आहे. लाल मस्त असं झणझणीत आपलं चिकन दिसतं. तर दोन चमचे काश्मीरी वापरलेली आहे मी मिरची आणि दोन चमचे आपण वापरणार आहे आपला घरचा मसाला. चांगला आपण याला परतून घेणार आहे.
तर एव्हरेस्टचा एक चमचाभर मसाला टाकणार आहे आपण. हे मसाले सगळे चांगले परतून घ्यायचे. त्यातच आपल्याला आता हे चिकन टाकून द्यायचे. सगळं चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. बघू शकता इकडे छान असा मसाला आपण परतून घेतलेला आहे. सगळं चिकन वगैरे टाकून छान मसाला पूर्ण चिकनला लागलेला आहे. तर आपल्याला चिकन एकदम सुक्कं फडफडीत न बनवता थोडंसं छान असं लपचपीत करण्यासाठी जे आपलं चिकन शिजवून जे सूप राहिलेलं आहे थोडंसं आपण टाकून मस्त असं आपल्याला भाकरीसोबत वगैरे लावून खाता आलं पाहिजे असं चिकन आपल्याला बनवायचं आहे. तर मी थोडासा एक दोन तीन चमचे याच्यामध्ये रसा टाकून घेतलेला आहे. आणि बघा बघू शकता फडफडीत झालेलं नाहीये, एकदम असं लपचपीत झालेलं आहे. आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, कारण रशामध्ये सगळं मीठ उतरतं, सुक्यामध्ये मीठ राहत नाहीये, त्यासाठी मी थोडंसं मीठ वरून टाकलेलं आहे. तर आता वरून मस्त अशी थोडीशी कोथिंबीर मस्त आपले चिकन छान दिसण्यासाठी टाकलेली आहे. आता हे चिकन आपल्याला मस्त असं थोडंसं पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर इकडे बघू शकता मस्त असं आपण हे भाजून झाकून ठेवलेलं होतं. तर छान असं चिकन खाण्यासाठी एकदम तयारच झालेलं आहे, मस्त बघू शकता.
आता सुक्का आपलं तयार झालेलं आहे.
आणि थोडंसं लपचप
तर आता आपण रस्सा बनवाय घेणार आहे. तर रस्सा बनवण्यासाठी इकडे एक पातेलं मी गॅसवर ठेवून घेतलेला आहे. एक दोन वगैरे तेल टाकून घ्यायचंय आपल्याला. तेल चांगलं कडकडीत गरम करायचंय, कारण तेल जास्त टाकायचं नाहीये आपल्या आता भाजीला, रसा बनवणार आहे, कारण मसाला आपण आधीच सगळा भाजून घेतलेला आहे. फक्त एक वगैरे फक्त तेल टाकलेलं आहे मी त्यात. आता हा मसाला फक्त आपले जे मसाले आपण टाकणार आहे, आपला घरचा गरम मसाला, हळद किंवा मटन मसाला, ह्याच्यासाठी मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर यात टाकलेलं आहे मी छान असं मस्त तरीदार रसा होण्यासाठी लाल मिरची वापरलेली आहे, काश्मीरी लाल मिरची दोन चमचे टाकलेला आहे. आणि हे आपला घरचा मसाला टाकलेला आहे मी दोन चमचे. मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. एक चमचा मी गरम मसाला वापरलेला, आपल्या दुकानातला मटन मसाला जो मिळतो तेच वापरलेला आहे मी. चांगलं मस्त असं परतून घ्यायचंय सगळे मसाले टाकलेले आपले. बघू शकता छान असा मसाला तेल सोडत आहे. मसाला चांगला खरपूस मी आधीच भाजलेला होता, तर आता टाकलेले मसाले पण चांगले मी भाजून घेतलेलेच आहेत. तर जे आपला आता रसा टाकून घ्यायचा आहे, आपला रसा बनवायचा आहे.
बघू शकता मस्त असा हे रस्सा आपला तयार झालेला आहे. कारण मग वाटण वगैरे एकदम बारीक छान वाटलं ना तर भाजी एकदम एकसंत होती, पाणी होत नाही, चांगली असं एक एकजीव भाजी आपली तयार होती.
बघा बघू शकता किती छान मस्त असा रसा आपण एक मिनिट एक पाच मिनिट आपण छान असं उकळून घेतलेला आहे. तर खाण्यासाठी एकदम मस्त तरीदार आपला रसा तयार झालेलाच आहे. तर त्याच्यावर टाकणार आहे आपण थोडीशी कोथिंबीर. इकडे रसा आपला खाण्यासाठी तयार आहे, तिकडे सुक्क सुद्धा तयार आहे. आणि आता आपण बनवणार आहे मस्त अशा ज्वारीच्या भाकरी आणि पट आपण जेवाय घेणार आहे. चला तर मग आता आपण भाकरी बनवू. आता आपलं सुक्क आणि रसा एकदम खाण्यासाठी तयार आहे, तर त्यासोबत लागणार आहे खाण्यासाठी आपल्याला ज्वारीची भाकरी. तर चला तर मग आता आपण भाकरी बनवायला घेऊ. तर बघा छान मस्त असं चांगलं मळलं ना भाकरी खायला एकदम छान लागते. तर मस्त अशा आपण आता भाकरी बनवून घेणार आहे. छान अशी भाकर पसली की त्याला आपण पाणी लावून घेणार आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो किती छान मस्त अशी टम्म आपली भाकरी फुगलेली आहे बघा, मस्त एकदम छान भाकरी झालेली आहे. तर चला तर मग आता अशाच प्रकारे आणखी भरपूर आपल्याला भाकरी बनवायच्या आहेत. आता ही एक झालेली आहे. अशा सगळ्या ज्वारीच्या भाकरी आपण बनवून घेऊ. हे बघा बघू शकता मैत्रिणींनो मस्त असा आपली आता चिकन थाळी मस्त अशी झालेलीच आहे. तर हो का इकडे मस्त असा तरीदार रसा ठेवलेला आहे आणि इथे ठेवलेला आहे मस्त आहे बघा सुक्क बनवलेलं आहे आणि मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी. तर बघू शकता अशा प्रकारे जसं आपण हॉटेलमध्ये जाऊन खातो दीडशेची थाळी दोनशेची थाळी, तशाच प्रकारे आपण जरी घरी हॉटेलपेक्षा सुद्धा भारी थाळी आपण घरच्या घरी बनवू शकतो. जसं आपण हॉटेलमध्ये आपल्याला भात देतात तसाच हे भात सुद्धा मी बनवलेला आहे. इकडं कांदा लिंबू मस्त असं सगळा छान असा आपल्या चिकन थाळीचा बेत झालेलाच आहे. तर बघू शकता मग तुम्हाला कशी वाटली आजची चिकन थाळी नक्की कमेंट करून सांगा मला.
हे बघा, बघू शकता मैत्रिणींनो, मस्त अशी आपली चिकन थाळी खाण्यासाठी एकदम तयारच आहे. हे बघा, इकडे चिकन रस्सा वगैरे एकदम छान असं एकदम थाळी आपली खाण्यासाठी तयारच झालेली आहे. तर तुम्हाला मग आजची थाळी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत.